मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, समस्या प्रत्येकाच्या जीवनात येते आणि जेव्हा समस्या येते तेव्हा त्यावर आपण उपाय शोधण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे समस्या निर्माण झाली की समाधान व्हावे किंवा ती निकालात निघावी असे आपल्याला वाटत असते. यासाठी बाहेरची मित्रमंडळी किंवा जाणकार व्यक्ती, मार्गदर्शन करणारे व्यक्ती इत्यादीची आपण मदत घेत असतो आणि समस्या सुटेल असे आपल्याला वाटत असते. बरेचदा इतरांना जेव्हाही आपण आपली समस्या सांगतो आणि दुसरे कोणीतरी आपली समस्या सोडवतील असा विचार जेव्हा आपण करतो, मित्रांनो, अशावेळी समस्या तर सुटत नाही, उलट इकडे तिकडे सांगण्याने ती समस्या आणखी वाढत राहते. मित्रांनो, समस्येचे उत्तर, समस्येचे समाधान कोणाजवळ जर असेल तर स्वतः व्यक्तीजवळ होय. ज्याही व्यक्तीला समस्या निर्माण झालेली आहे त्याच व्यक्तीजवळ त्याचे उत्तर आहे, त्याचे समाधान आहे. फक्त जेव्हाही समस्या निर्माण होते तेव्हा आपण बाहेर बघतो, पण याउलट आपण आपल्या अंतरंगात जर शोधले, आपल्या आंतरिक मनाला विचारले की याचे उत्तर काय, तर मित्रांनो नक्कीच आपले मन हे त्याचे उत्तर काढून देईल. आपण जेव्हाही आपल्यावर विश्वास करतो, भरोसा करतो, तर आपले मन हे त्यावर उपाय शोधते. म्हणजे समस्याचे समाधान हे कुठे आहे तर ते स्वतःकडेच आहे, ते आपल्यात आहे. आणि विश्वास जर स्वतःवर आपण केला तर नक्कीच त्याचे उत्तर आपल्याला आपले मनच काढून देईल. म्हणून मित्रांनो, समस्येचे समाधान हे कुठे शोधावे तर स्वतःत होय. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.